नमस्कार मित्रांनो, जुई गडकरी म्हणजेच स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेमधील सायली पाटील, ज्यांनी आपल्या करिअरची सुरुवात स्टार प्रवाहावरील पुढचं पाऊल या टी व्ही सिरियलमधून केली. या सिरियलमधील कल्याणी नावाची प्रचंड गाजली ती अभिनेत्री म्हणजेच जुई गडकरी. जुई गडकरी यानंतर यांनी अनेक मराठी मालिकांमध्ये काम केले आहे. त्याच प्रामुख्याने बाजीराव मस्तानी, तुझविण सख्या रे, माझ्या या प्रियाला प्रीत कळेना, सरस्वती. तर मित्रांनो, जुई गडकरी यांच्या पतीबद्दल आज आपण जाणून घेऊया. तिचा नवरा कोण आहे आणि तो काय करतो. जुई गडकरी हिच्या नवऱ्याचे नाव प्रसाद मिलिये असं आहे. प्रसाद मिलिये हा सुद्धा अभिनेता आहे. पुढचं पाऊल या मालिकेमध्ये ते दोघे सहकलाकार म्हणून काम करीत होते. तिथेच त्यांची ओळख झाली. मग मैत्री आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. ते सध्या लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.